पूजने को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं. दादा, पूजने को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं. दुनिया में तो गांव बहुत है, मगर महू के जैसा गांव नहीं. ये पूजने को तो पाँव बहुत है, मगर गौतम जैसे पाँव नहीं. दुनिया में तो गांव बहुत है, मगर महू के जैसा गांव नहीं. छाव तो हमने बहुत देखी, लेकिन पीपल जैसी छाव नहीं.
हेलो.
दुनिया में तो राव बहुत है, मगर मेरे भीम के जैसा राव नहीं.
मेरे भीम के जैसा राव नहीं.
आणि म्हणून या ठिकाणी सर्व विचारवंत या ठिकाणी उपस्थित आहेत. एका एका शब्दाकडे लक्ष असावं. शिवाला भिवाला, क्या बात है सहबाज भाई, सहबाज भाई के लिए जोरदार ताली बजा दो. क्या बात है. हॅलो, आहा. शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवा एक छत्रपती शिवाजी महाराज. शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, कोटी प्रणाम माझा. शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, शिवाला भिवाला, कोटी प्रणाम.
अभिमान अरे शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा. दादा शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा. का का एक रयतेचा राजा, अरे एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, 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 एक रयते
बरं आपले गीत जरा हात वरती करा,
हॅलो हॅलो चेक,
इमानदारीनं करा.
हॅलो जरा.
हा मग असे घरी भांडणं झाल्यासारखे बसू नका. मला अशा लोकांची लई चीड आहे. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावर थोडस हास्य दिसू द्या. धम्मचक्र परिवर्तन दिवसाचा कार्यक्रम आहे. कारण की कारण की बुद्धाला जोपासणाऱ्या नागाची गरज आहे. बुद्धाला जोपासणाऱ्या नागाची गरज आहे. बाबासाहेबांच्या लेकरांना त्यागाची गरज आहे. अबे बुद्धाला जोपासणाऱ्या नागाची गरज आहे. बाबासाहेबाच्या लेकरांना त्यागाची गरज आहे. या भारताला बौद्धमय करण्या मनोज राजा मेंढराची नाही, आज वाघाची गरज आहे. ये ये लाइन सिर्फ भेजे वाले लोग समझ सकते हैं. ये भेजे वाली चार लाइन दे रहा हूं के ज्ञानापरी जनक्रोध झाले बाबासाहेब. साहेब ज्ञानापरी जनक्रोध झाले बाबासाहेब, सूर्यापरी उदयास आले बाबासाहेब. मनोज राजा पुस्तकास बिमारी होऊ नये म्हणून ह्या पुस्तकांचे डॉक्टर झाले बाबासाहेब. आ
एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा.
मी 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 का म्हणतो, जर कदाचित बाबासाहेब ambedkar जर या जीवनामध्ये आले नसते.
ते या जीवनाचं सोनं झालं नसतं मावशी. गळ्यात मडकन कमरेला झाडू, मग नसता भेटला तुले लाडू. कारण की पंधराशे रुपयात जरा वातावरण टाईट झालेलं आहे साहेब. कारण या भारतात जन्मा आलास भीमराया, या भारतात जन्मा आलास भीमराया, मुक्यांचा मूक नायक झालास भीमराया. झाकायलाच कपडे नोते अशा घडीला, आकाश पांघरुनी गेलास भीमराया. हिऱ्यात श्रेष्ठ हिरा तो कोहिनूर असुनी, आम्हा कोळशामधी तू राहलास भीमराया. पान पान हे चंद्र सूर्य तारे आम्हा दिले तू सारे. बाबा बाबा हे चंद्र सूर्य तारे आम्हा दिले तू सारे, पण जेना दिले स्वतःच्या मुलास भीमराया. कारण कारण शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा, शिवाला भीमाला कोटी प्रणाम माझा. कारण एक रयतेचा राजा, रयत रयत म्हणजे जनता, एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा राजा.
रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा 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 राजा.
ज्यादा वक्त नहीं लूंगा क्योंकि बड़े अच्छे अच्छे गाने आप लोगों को सुनाना है. क्योंकि दोन्ही शीलवंत, अरे दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी,
दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी, दोन्ही शीलवंत
साहेब, दोघंही शीलवान, एक शिवाजी महाराज आणि दुसरे दुसरे डॉक्टर बाबासाहेब ambedkar. कारण की ज्यावेळेस कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला स्मार्ट, सुंदर, सुशील, सुंदर, स्मार्ट मुलगी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी शिवाजी महाराजांच्या दरबारात तिला पेश केलं, कशासाठी? की आपले छत्रपती शिवाजी महाराज, आपले राजे आपल्यावर आनंदी होतील, खुश होतील, आपल्याला जहागिरी देतील, आपल्याला सोन्याचे आभूषणे देतील, यासाठी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनीला शिवाजी महाराजांना भेट म्हणून तिला दिलं. पण शिवाजी महाराज ज्यावेळेस त्या मुलीला बघतात त्यावेळेस शिवाजी महाराज म्हणतात की अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो बदले छत्रपती.
वा वा वा,
स्त्रियांचा आदर करणारा जगातला एक राजा छत्रपती शिवाजी महाराज त्या स्त्रीला म्हणतात की हे स्त्री, मी जर तुझ्या पोटी जन्म घेतला असता तर मी किती स्मार्ट दिसलो असतो. पहिला राजा आणि दुसरा राजा तोच वारसा. ज्यावेळेस लुशी नावाच्या मुलीनं लुशी नावाच्या मुलीनं बाबासाहेब आंबेडकरांना I love you म्हटलं होतं, Mister Ambedkar I love you, Mister Ambedkar I love you. त्यावेळेस बाबासाहेब ambedkar सुद्धा त्या लुशी नावाच्या मुलीला प्रतिउत्तर देतात की हे लुशी, लुशी मी सुद्धा तुझ्यावर प्रेम करतो, लुशी मी सुद्धा तुझ्यावर प्रेम करतो, पण एका बहिणीसारखं मी तुझ्यावर प्रेम करतो.
क्या बात है, बहुत बढ़िया.
आणि ते लुशी नावाची मुलगी बाबासाहेबांच्या प्रेमामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना जहाज भरून पुस्तकाची भेट देतात. काही कारणास्तव ते जहाज समुद्रात डुबते, कारण की तुमच्या भविष्याप्रती खपणारा भीम होता, तुमच्या भविष्याप्रती खपणारा भीम होता, अन्यायाला कायद्याने कापणारा भीम होता, मनोज राजा स्वतःच्या जीवाची पर्वा न करणारा, छत्रपती शिवाजी नंतर बहुजनांना जपणारा भीम होता.
वा वा.
दोन शीलवंत आणि स्वाभिमानी,
दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी, दोन्ही शीलवंत आणि स्वाभिमानी,
दोघेही लढले खरे खानदानी,
दोघेही लढले दोघे खानदानी, दोघेही लढले दोघे खानदानी,
दोघे शिजले, अरे दोघे शिजले ह्या मानवाच्या काजा, दोघे शिजले ह्या मानवाच्या, दोघे शिजले ह्या मानवाच्या काजा. एक रयतेचा राजा. अरे माझ्या माझ्या मराठा भावांना म्हणतो, या ठिकाणी बरेचसे मराठा समाजाचे लोक असतील, माझ्या मराठा ओबीसी भावांना म्हणतो की भावा, ज्याच्या कपाळी लाल टिळा त्याला निळा टिळा लावू नका, ज्याच्या कपाळी लाल टिळा त्याला निळा टिळा लावू नका. फक्त स्वार्थासाठी छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब एकत्र आणू नका. माझ्या मराठा भावा, ओबीसी भावा, करायचे असेल तर तुम्हाला असे करा, शिवाजी महाराजांची जयंती आम्ही साजरी करतो, बाबासाहेबांची जयंती तुम्ही साजरी करा. गीताचा शेवट आहे. मेरे उस्ताद ManojrajaGosawi लिखते, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा माझ्या गुरुचं. आज मी लई बिमार आहो, म्हणजे उभं राहिले नाही उरायला साहेब, पण करा लागते आता, काय करा, तुम्ही ऑर्केस्ट्रा कॅन्सल केला माझ्यासाठी, काही हरकत नाही, पण आनंद देऊन जाईल. कारण की अरे दोघामुळे गेली दोघेही होते भाई, ये जगह देखो, होते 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 दोघेही होते प्रवाहाविरुद्ध.
दोघेही होते प्रवाहाविरुद्ध, दोघेही होते प्रवाहाविरुद्ध,
सर दोघेही होते प्रवाहाविरुद्ध. आणि मग दिसे दोघा ठाई, दिसे दोघा ठाई बघा प्रतिबुद्ध.
एक वेळेस तुम्ही सगळे नारा द्या जोरात. माझ्या बहिणी, माझ्या काकू, माझ्या ताई, माझी आजी, सर्व माझे नातेवाईक आहे. मी तुमचा पोरगा हो, भाऊ हो, सर्व नातेवाईक आहो आपण. एक वेळ सर्वांनी नारा द्या, म्हणा डॉक्टर बाबासाहेब ambedkar. हा राजा खामगाव होय का काय होय? खामक्या खार सारखेच लोकात नाही इकडे. क्या बात आहे यार, जोरदार टाळ्या वाजवा तुमच्यासाठी. कारण की रमाईचं फार मोठं स्वप्न असते की साहेब मला एकदा तरी पंढरपूरला घेऊन जा. पण बाबासाहेब ambedkar रमाईला काय म्हणतात, रामू त्या ठिकाणी आपला छेड केला जातो, रामू मी तुझ्यासाठी वेगळं पंढरपूर खोलेल. कारण बुद्ध विचारधारा, ये चार लाईन सुनो सर, बुद्ध विचारधारा दीक्षा भूमी ती आहे, भीमाचा क्रांती मारा दीक्षा भूमी ती आहे, रंजल्या नो यारे गांजल्या नो यारे साऱ्या जगाचा थारा दीक्षा भूमी ती आहे. पण पण मा घडले ना ज्याचे दर्शन माता रमाईला, घडले ना ज्याचे दर्शन माता रमाईला, का अरे तो पांडुरंग न्यारा दीक्षा भूमी ती आहे. कि एक ही दीक्षा भूमि पे मैंने देखा सारे धाम को, और नाच कर राधा मधुबन में खुश करती थी शाम को. मैंने तो नहीं देखा, लेकिन कुछ लोग कहते हैं कि हनुमान जी ने फाड़ के सीना दिखाया सीताराम को, लेकिन वक्त आने पर मैं भी कलेजा फाड़ के दिखाऊंगा रमाई भीम को. जय भीमा. काय नाव माय? मा मायच्याकडून शंभर रुपयाची भेटली कलावती मयाई गवई. जोरदार टाळ्या वाजवा मा मायच्यासाठी. कारण की कारण दोघामुळे गेली गेली ठोकशाही, दोघामुळे गेली गेली ठोकशाही. कुठली काय हरकत नाही मग.
हॅलो
तुझ्या आशीर्वादानं तुझ्या पोरगा लय सुखी आहे, मनानं बरं, पैशानं नाही.
हॅलो.
काय पोटा पाण्यापुरताच आहे. कारण दोघामुळे गेली गेली ठोकशाही. ठोकशाही कोणती? जय भीम काका, thank you. ठोकशाही कोणती ठोकशाही? कारण की बाबासाहेब आंबेडकरांनी साहेब, बाबासाहेब आंबेडकरांनी यंग जनरेशन, तरुण मुली आणि तरुण मुलांनी लक्षात ठेवा, नाहीतर आजकालचे पोरं लेकाचे एवढे सहगाळ झाले साहेब. अबे क्यों मरते हो एक लडकी के लिए? प्रेम करायचं असेल तर तुम्हाला बाबासाहेबांच्या पुस्तकांसोबत प्रेम करावं लागेल, तेव्हा आपलं क्यों मरते हो एक लड़की के लिए? दो गज कपड़ा भी नहीं मिलेगा तेरे कफन के लिए. मरना है तो मर बाबा साहब के मिशन के खातिर, तुझे ये लड़कियां भी देगी दुपट्टा फाड़ के तेरे कफन के लिए. काय काय नाव तुमचं?
राहुल मेढे.
हा? समर राहुल मेळे. या लय मोठा आहे हो, नाही तर जवळ केलं असतं याने. पोरगी लहान आहे की नाही सध्या? किती वर्षाची आहे तुम्ही? अकरा दहा. माय वर्गी आहे सध्या, पाच वर्षाची आहे. पाहू नंतर भविष्यात वेळ भेटला तर बघा वगैरे आहे. कारण बाबासाहेबांनी दोन शोध ग्रंथ लिहिले. कुठले? अस्पृश्य मूळचे शूद्र, अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते? अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रपूर्वी कोण होते? अस्पृश्य म्हणजे आम्ही, ज्या समाजाला घराच्या बाहेर निघण्याची मनाई, बोलण्याची मनाई, गळ्यात मळकं कमरेला झाडू, एका उच्चवर्णीय समाजावर जर आमची सावली पडली तर त्यांना विंटाळ व्हायचा, तो समाज म्हणजे अस्पृश्य. मग बाबासाहेबांनी दोन शोध ग्रंथ लिहिले, अस्पृश्य मूळचे कोण, शूद्रापूर्वी कोण होते. मग अस्पृश्य आम्ही तर मग शूद्रपूर्वी कोण होते याचाही विचार आहे, याचाही विचार आहे. Thank you,
Ashok क्रीडा मंडळाच्या वतीने जोरदार टाळ्या दादा स्वागत करूया.
thank you.
जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या.
जय भीम.
संविधान
भारतीय संविधानाचा वा वा, thank you sir.
जय. एका मोठ
छत्रपती शिवाजी महाराजांचा thank you.
जय संविधान दादाला संविधान भेटलं. जोरदार टाळ्या एकदा.
नाही काय हरकत नाही. मग अस्पृश्य आम्ही तर मग शूद्रपूर्वी कोण होते याचाही विचार आहे भाई. ये हमारे साउंड वाले भाई, इनकी ओर से सौ रुपए मिले, धन्यवाद.
विकी दादा सर्वांसाठी जोरदार टाळ्या.
अरे कर्जून सांगे तो मनोज राजा. जय भीम काका. बाबा माझे वडील विजयभाऊ लांडगे यांचे वडील म्हणजे माझे वडील, जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा काकांचं. ते पण म्हणतात एक रयतेचा राजा, अरे एक रयतेचा राजा, एक रयतेचा राजा, एक ज्ञानाचा.
रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा एक ज्ञान, रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, एक रयतेचा राजा एक ज्ञान.
एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा, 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 एक रयतेचा राजा एक ज्ञानाचा राजा.